आज आहे रविवार आणि पौष महिन्यातला पुन्हा माझा आज उपवास आहे. तर डोसे बनवण्यासाठी मी इथे भगर आणि साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. कमीत कमी तासभर मला आता याला असंच ठेवायचं आहे. संक्रांतीसाठी ना आता फक्त दोनच दिवस राहिलेले आहेत आणि मला वॅक्स करायचंय, फेशियल करायचंय आणि हे सगळं करण्यासाठी मी पार्लरमध्ये नाही जात. फेशियलसाठी या छोट्याशा फेशियल किटचा मी वापर करणार आहे आणि चार स्टेपमध्ये एकदम मस्त फेशियल होऊन जातं. फेशियल केल्यामुळे ना संक्रांती दिवशी मेकअप सुद्धा एकदम ग्लोई दिसेल. आता इथे मी फेशियल करायला बसले आणि इकडे काय चाललंय बघा. स्वतःच नेलपेंट घेतली आणि कोपऱ्यात जाऊन तो लावत बसलाय. मसाज करून झाल्यानंतर मस्त फेस पॅक लावला आणि दहा मिनिटं हा फेस पॅक मी असाच ठेवला आणि त्यानंतर हा ग्लो. डोसे बनवण्यासाठी ना तव्यावरती मी तूपच घालून घेते आणि भगर साबुदाणा भिजवून मिक्सरमध्ये वाटून मी हे बॅटर त्याचं तयार केलेलं आहे. मी जेव्हाही कोणत्याही प्रकारचा डोसा बनवते ना, माझा पहिला डोसा कधीच व्यवस्थित निघत नाही, कारण आपला तवा व्यवस्थित तळसलेला नसतो ना. आणि हा डोसा सुरुवातीला मी एका जाळीवरती काढून घेते, त्यामुळे ना ते एकमेकांना अजिबात चिटकत नाही. त्यासोबत खाण्यासाठी मी बटाट्याची भाजी बनवली होती आणि जेवण केल्यानंतर मी माझं वॅक्सिंग सुरू केलं. मी हनीबीचं हॉट वॅक्स वापरते वॅक्स करण्यासाठी आणि हातांचं पायांचं वॅक्स मी स्वतःचं स्वतःच करते, कोणाच्या हेल्पची गरज पडत नाही. आणि हाताचं वॅक्स करण्यापेक्षा ना पायांचं वॅक्स करणं त्याहून जास्त सोपं आहे. आजच्या दिवसासाठी एवढं पुरेसं आहे. चला बाय.